साखरेचे खाणार त्याला देव देणार. आहा, काय मस्त सुवास दरवळतोय. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. होम मेकर विदू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. सगळ्यांना खरंच मनपूर्वक धन्यवाद की माझ्या डिशवॉशरच्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे. डेमोसाठी पण अजून एक मी व्हिडिओ रिसेंटली अपलोड केला आहे डिशवॉशरच्या डेमोबद्दलचा, तर तोसुद्धा तुम्ही नक्की पहा आणि खरंच खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे त्याला. त्यामुळे खरंच खूप छान, म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत, पण हरकत नाही, प्रोज अँड क्रॉन प्रत्येक गोष्टीचे असतातच. खरंच पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद. आणि रेवा बघा आली राजलक्ष्मी बरोबर. काय झालं माऊ?
मम्मी आणि त्याने मारला
हम्म काय काय कोणानी?
तो.
हा, तर तिला आत्ता दरवाजाजवळ लागलं आहे, दरवाजाचा उंबरा, तर ती मग म्हणते की त्याने मला मारलंय म्हणून. तर आपण बघूया, ठीक आहे, आपण ओरडूया त्याला. तर आत्ताच झालेलं आहे गव्हाचं दळण करून माझं, आणि आत्ता आम्ही गव्हाचं दळण टाकायला चक्कीवर चाललेलो आहोत. त्यानंतर आम्हाला बटाटेसुद्धा आणायचे आहेत आणि गाजर आणून ठेवलेले आहेत, तर गाजर हलवासुद्धा करायचा आहे. आज आमचे अहो जाणार आहेत माहेरी. महिन्यातून एकदा किंवा दोनदा ते भेटून येतातच तिकडे दादांकडे, तर आज ते तिकडे जाणार आहेत. ऋषिकेशचं चाललं होतं की पप्पा तुम्ही आज का चाललाय, आपण उद्या जाऊया ना त्यापेक्षा सगळेच. तर त्यांना उद्या काहीतरी काम आहे गाडीचं, तर ते म्हणाले की नको उद्या नको, आजच आजच मी पटकन जाऊन भेटून येतो. तर थोडं ऑफिसमधून लवकर निघून ते तर ते भेटून येणार आहे दादा आणि आईंना. है ना बेटा, है ना रेवा? तर रेवाला थोडीशी सर्दी आहे, मग मी तिला आत्ता काढा दिलाय, तर ती कंटाळलेली, मम्मी मला सारखा काढा देते म्हणून. तू है ना बेटा, कंटाळायचं नाही, काढा देते काढा देते, छी बोलते, छी आहे हा, छानी आहे लेवा, थोडाशा घ्यायच्या है ना. तर रेवाला केळ खूप आवडतं. केळ आता मी तिला म्हणते की केळ जरा कमी केलेलं तर चांगलं, कारण केळामुळे होते सर्दी, है ना, है ना, सर्दी होते ना केळामुळे बाळा.
मम्मी मला केक पाहिजे.
हां, केळ पाहिजेच आहे तिला, केळ खूप आवडतं है ना. मग तर आता राजलक्ष्मीला घेऊन जायचं आपण, हं? राजलक्ष्मीला घेऊन जायचं दळण घ्यायला, हं? जायचं का? हो,
मम्मी ती नाही चालत.
ती चालत नाही, मग तिला उचलून न्यायला लागेल.
चला वॉक करूया आता. चला माऊ. नाही, चला चला आता वॉक करूया थोडं. चालेल, तो टू राऊंड टू. हा जा. हा मस्त कर साफसफाई. हा थांब, अरे वजन आहे बेटा. हम्म. तर आमच्या इथे आहे पूजा. तर ऋषिकेश बघा इथे मदतीचं काम चालू आहे त्याचं.
चालू.
या प्रथम दुसरा आला घेतोय हा, बड मोठा आला.
हम्म हळूहळू. हम्म.
मम्मा,
हा आणि याचा मित्र प्रीतम याचं चालू आहे.
मम्मी, मम्मी केदीला दादू पाहिजे.
हा बेटा, हा. जड आहे बेटा बॅग ती, दे मला. तुला बोली ना नाही जमणार. थांबू.
मम्मी.
दादा बघ कशी छान साफसफाई करतोय. वा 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 वा, मस्त मस्त. हळू हा, पडू नको बेटा. आत्ताच मी आले बाहेरून जाऊन. तिन्ही संध्याकाळची वेळ झालेली होती आणि देवाला दिवासुद्धा लावलेला आहे. आणि रेवाचं असं आहे की तिला कमीत कमी एक ते दीड तास तरी खेळायला लागतं बाहेर, पण शक्यतो मी प्रयत्न करते की लवकरात लवकर घरी आणू, कारण संध्याकाळच्या वेळेला खूप मच्छर होतात. तर त्याच्यामुळे मग मच्छर चावतात तिला, ते तिला इरिटेटिंग होतंच, पण तरीसुद्धा ती म्हणते की नाही थोडा वेळ खेळूया, थोडा वेळ खेळूया. आणि ती आज हाय ऑन एनर्जी होती, कारण शनिवारी तिला सुट्टी असते, तर त्याच्यामुळे तिला बऱ्यापैकी एनर्जी असते छान खेळण्यासाठी. तर कसं तरी बाबापुता करून घेऊन आले मी तिला. आताच तिला मी दूध आणि केळे दिलेलं आहे, त्यामुळे शांत आहे आता. तर आता मला करायचा आहे गाजरचा हलवा. मी ऑफ कॅमेरा एकदा केला होता गाजरचा हलवा. ऋषिकेशला गाजरचा हलवा खूप आवडतो, त्यामुळे तो मला म्हणाला पण परत एकदा करूया ना आपण. तो म्हटलं का नाही. आणि गाजरसुद्धा त्याला खायला नुसतं खूप आवडतं, रेवाला नाही आवडत पण त्याला खूप आवडतं. ऋषिकेश आत्ता खाली साफसफाई करायचं काम वगैरे तो करतो आहे. तेरा फेब्रुवारीला माघी गणपती आहे, आमच्या सोसायटीमध्ये त्या दिवशी पूजा सुद्धा आहे, तर त्याच्यामुळे सगळी तयारी आणि लगबग चालू आहे. जर तुम्ही अजून माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे. आणि बेल आयकन सुद्धा क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन्स लगेचच मिळतील. तर चला आता रेसिपीला सुरुवात करते. तर आता माझ्याकडे अर्धा किलो गाजर आहेत. गाजर चांगले लाल आहेत आणि फ्रेश सुद्धा आहेत, मोठे आहेत, मी किसू पण शकले असते. कुकरमध्ये सुद्धा गाजर हलवा खूप छान होतो, त्यामुळे मी विचार केला कुकरमध्ये करूया. आणि आता मी इथे गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता पटकन आहे ना मी त्याचे छोटे छोटे तुकडे करते आहे. कुकर मी विसवून घेतलेला आहे, तोपर्यंत गॅस लावून त्यातलं पाणी थोडंसं निघून जाईल.
तर इथे बघा अर्धा किलो गाजराचे तुकडे एवढे झालेले आहेत. कुकरमध्ये मी घालते आहे साजूक तूप. दोन चमचे तूप मी घातलेलं आहे. तर ही सगळी गाजरं मी घालते याच्यामध्ये. तर एक दोन मिनटं ही गाजर चांगले मी परतून घेते. तर ते इथे माझ्याकडे तापवून थंड केलेलं हे दूध आहे, हे जे म्हशीचं दूध आहे तेच मी वापरणार आहे. थोडंसं दुधासोबत आहे ना याला शिजू द्यायचं आहे. झाकण लावते मी कुकरचं. तर कुकरच्या मी आहे ना दोन विसल घेतलेल्या आहेत. तर कुकर आता थंड होतो आहे, तोपर्यंत इथे मी ड्रायफ्रूट्स आहेत ना ते तुपामध्ये तळून घेते. आणि इथे बघा मी अख्खेच घेतलेले आहेत बदाम आणि काजू. तुपामध्ये हे चांगले तळून घेते. इथे पहा कुकरची वाफ निघालेली आहे आणि जे गाजर आहेत ते व्यवस्थित मऊ झालेले आहेत. पळीने एका मी चांगले स्मॅश करून घेते आधी. चांगल्या प्रकारे मी स्मॅश केलेले आहे, एकदम बारीक झालेले आहे. गॅस ऑन करते परत. आता मी घालणार आहे दूध. आता इथे कुठलाही खवा वगैरे वापरत नाहीये. थोडंसं दूध मी रेवासाठी ठेवून देणार आहे. आता हा जो माझा चमचा आहे तो दोन टीस्पूनच्या बरोबर आहे, त्यामुळे मी अंदाजे एक सात ते आठ चमचे साखर घालणार आहे, कारण गाजर बऱ्यापैकी गोड आहेत. ऋषिकेशने ऑलरेडी टेस्ट केलेत. पळीनेच मी फिरवून घेते आहे. दुसरं कोणतंही भांडं किंवा कढई मी अजून वापरणार नाही आहे. एका कुकरचाच वापर होईल फक्त हा हलवा बनवण्यासाठी. तर जोपर्यंत आता ही साखर विरघळते तोपर्यंत मी इथे वेलची पूड आणि जायफळ आहे माझ्याकडे, त्याची पूड करून घेते. तर बघा चांगली पूड झालेली आहे. वेलची पूडचा जो सुवास आहे ना तो मला प्रचंड आवडतो. तुपात तळून ठेवला होता जो सुका मेवा, ज्याच्यामध्ये आहे बदाम, काजू आणि मनुके, ते सर्व मी यामध्ये घालते. चांगले शिजतील ते सुद्धा. काही काही लोक यामध्ये खवा घालतात, तर ते ऐच्छिक आहे पूर्णपणे. आम्ही पण कधीतरी पेढे वगैरे असतील घरामध्ये तर ते घालतो.
पण खवा घालणं प्रत्येकाच्या इच्छेवर आहे, म्हणजे ज्यांना आवडतं त्यांनी जरूर घालावा. पण जर दूध आपलं असेल चांगलं साईचं तर मला नाही वाटत घालायची आवश्यकता आहे. तर इथे हलवा होतोय तोपर्यंत मी इथे बटाट्याची भाजी करणार आहे झटपट.
मम्मी जोपर्यंत आता गाजरचा हलवा बनवते तोपर्यंत मी रीडिंग करून घेतो. At the bottom of the ocean. Listen carefully and write with me. लक्ष देऊन ऐका आणि माझ्याबरोबर वाचा. What is there under the sea? The sea is very deep. There are many plants and animals in the sea. Some of there are very small. We cannot see them there, there with our eyes. There are fishes, turtles, and, and many strange and beautiful animals in the sea. The la- largest of the animals is the blue whale. It lives in the sea. More.
चल ऋषिकेश, आता टेस्ट करायला झालं बघ.
झालं ना?
तर मंडळी, कुकरमधील गाजर हलवा जो आहे तो आपला रेडी झालेला आहे आणि आता मी पटकन एका बाउलमध्ये काढून घेते आहे. सुवास दरवळतोय, आहा.
यार मम्मी एकदम छान सुवास येतो. अरे वाव, किती छान आहे सुवास.
हम्म, आपला मेन खवय्या आलेला आहे. तर ऋषिकेशने आज केली खूप मेहनत खाली आहे ना, आणि गाजर हलवा तयार आहे.
हा
आज आम्ही देवाला नैवेद्य नाही ठेवू शकत, कारण यातलं थोडंसं गाजर मी ऋषिकेशला दिलं होतं कालच टेस्ट करायला आणि खूप गोड होतं ना गाजर, तर त्यामुळे हलवा सुद्धा खूप सुरेख झालेला असणार. काही जणांना हा फ्रीजमध्ये ठेवून खायला आवडतो, पण आम्हाला तसंच हा गरम गरम खायला आवडतो. पोळीसोबत पण मला आवडतो हा, पण ऋषिकेशला नुसताच टेस्ट करायला आवडतो ना. ऋषिकेश केळ खातोय, <laughs> भूक लागली. ठीक आहे, चला आता मग पटकन टेस्ट कर आणि सांग सगळ्यांना. वरचा भाग थंड झालेला असणार, हे बघ बऱ्यापैकी वाफा निघताय. काजूवाला देते आणि मनुके पण खायचे आहेत.
माहिती.
हम्म
हम्म मम्मी तू आज खूप तूप घातलंय का याच्यावर?
खूप तूप नाही, थोडं म्हणजे पहिल्यांदा दोन चमचे घातलं होतं आणि त्याच्यानंतर हे जे सगळे सुकामेवा तळला ना तेव्हा सुद्धा तूप घातलं होतं त्याच्यासाठी, त्याच्यामुळे तुला तुपाचा खमंग सुवास येतोय ना. साखरेचे खाणार त्याला देव देणार, कधी कधी चालतंय साखरेचं खाल्लेलं. तुम्ही सुद्धा या थंडीमध्ये किती वेळा गाजर हलवा केला मला नक्की कमेंट करून सांगा, आणि कोणाकोणाला माझ्यासारखाच गाजर हलवा हा आवडतो ते सुद्धा सांगा. हलवा आवडत नाही अशी क्वचितच व्यक्ती असेल है ना ऋषी. रेवाला आता मी मऊ भात खाऊ घातला तर तिची वेळ झाली होती, तर तोपर्यंत ऋषी आता फिनिश करतोय हलवा है ना.
हम्म.
तर आजचा vlog तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर,
मला करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईब करा.
आणि पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
मनपूर्वक धन्यवाद. Bye bye.
Bye bye.